आता वळूयात आध्यात्मिक क्षेत्रातल्या बातमीकडे. माधवनगर मीरा हाऊसिंग सोसायटी तात्यासाहेब मळा येथे सांगली जिल्हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व नामसंकीर्तन सोहळा दिनांक सतरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी अखेर संपन्न होणार असल्याची माहिती संयोजक कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी दिली आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात संतांचे आचार विचार, तत्वज्ञान यांचा प्रचार करणे काळाची गरज झाली आहे. तसेच आध्यात्मिक मार्गाने सर्व जाती धर्माचे लोकांना, संस्थांना एकत्रित आणून सुसंपन्न अशी चारित्र्यवान युवा पिढी तयार करणे आज खूप गरजेचे आणि सर्व सामाजिक गरज झाली आहे. त्यामुळेच मनोहर सारडा, श्यामसुंदर तोष्णीवाल, बंकरलाल माळू, विश्वासराय गवळी, ओमप्रकाश झवर, नरेंद्र जानी, रामनिवास बजाज, राहुल पाटील आदींसह अनेक प्रतिष्ठित समाजकार्य करणाऱ्या सर्वांनी एकत्र येऊन सदर सोहळ्याचे आयोजन केले आहे. तसेच दिनांक सतरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी अखेर सांगली माधवनगर रोड येथील तात्यासाहेब मळा शेजारी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन केले असून वृंदावनचे आचार्य श्री जुगल किशोरजी महाराज हे रोज दहा दिवस रात्री आठ ते दहा भागवत कथा यांच्यावर मार्गदर्शन करणार आहेत. पंचवीस तारखेला मुकुंद काका जाटदेवळेकर महाराज यांचे कीर्तन तसेच काल्याचे कीर्तन, दिंडी आणि गोपाळकाला तसेच रोज अनेक राष्ट्रीय कीर्तनकार कीर्तन सांगणार असून सर्वांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक कार्याध्यक्ष मनोहर सारडा यांनी केले आहे.
महाराष्ट्रातले एकदम एकदम सुप्रसिद्ध आणि नामवंत, ज्यांना सत्पुरुष असं देखील आपण म्हणू शकतोय, अशा राष्ट्रीय कीर्तनकारांचं नाव आपण जवळजवळ तारीख सतरापासून पंचवीस अखेर जवळजवळ नऊ कीर्तनाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि रोज दुपारी सर्व भाविकांच्या करता श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. या कथेच्या करता वृंदावनवरून आचार्य श्री जुगल किशोरजी व्यास हे येणार आहेत, ज्यांनी आतापर्यंत जवळजवळ शहाऐंशी कथा केलेल्या आहेत आणि अत्यंत आव त्यांचा आवाज इतका गोड आणि मधुर आहे की ते एक आपल्याला तीन साडेतीन तास कुठे गेलेत कळणार देखील नाही, इतकीच चांगली त्यांचं एक भाषा आहे. तर याकरता मी सांगलीतील सर्व समस्त जनतेला एक आवाहन करतोय की इथं इतकी मोठी प्रचंड तयारी चालू चालू आहे, याकरिता आपण सर्व भाविकांनी याचा लाभ घेतल्याशिवाय सोडू नये आणि आपण जेवढा प्रचार करता येईल तेवढा तो प्रचार करावा.